चला आज बनवल्या मी मस्त होममेड नूडल्स. आपण बाहेरच्या आणण्यापेक्षा घरीच करायच्या मस्त हेल्दी नूडल्स. आणि त्याच्यासाठी मी बघा खूप छान तयार झालेल्या आपल्या नूडल्स. आणि त्याच्यासाठी बघा मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. हे मिक्स करून आपल्याला मळून घ्यायचं आहे मस्त आणि एकदम असा नरम मळायचं आहे आपल्याला, कारण सोऱ्यामधून काढायचे आपल्याला ना. थोड्या वेळ आपल्याला मळून ते ठेवून द्यायचे आहे. आणि छान नरम करून घ्यायचे पीठ आपल्याला मस्त, कारण तर सोऱ्यामधून पडल्या पाहिजे शेवया मस्त. झाकून ठेवायचे आहे थोड्या वेळ. आणि मळून घ्यायचे मस्त. जास्त टणक पण नाही पाहिजे आणि जास्त पातळ पण नाही पाहिजे, थोडंसं मीडियम पाहिजे आणि मऊसूत पाहिजे. आणि सोऱ्या घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. आणि कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे, छान उकळू द्यायचं आहे आपल्याला मस्त. पाणी उकळल्यानंतर मग आपल्याला बघा सोऱ्याच्या साहाय्याने आपल्याला नूडल्स टाकायचे आहे आणि जास्त मोठ्याने टाकायचे, चाकूच्या साहाय्याने कट करून घ्यायचे आपल्याला लगेच वरतूनच. थोडासा सोऱ्या मी वरच धरलेला आहे. खूप छान लागतात अशा शेवया, तुम्ही पण करून बघा आणि पटकन तयार होतात. फक्त पीठ आपल्याला ते असं नरम मळलं गेलं पाहिजे, म्हणजे सोऱ्यातून आपल्याला पटापट पडतील नूडल्स आणि मोकळ्या मोकळ्या होतील मस्त. सगळं आपल्याला नूडल्स करून घ्यायचे आहे सोऱ्यातून मस्त आणि कट करायच्या. थोड्याशा झाल्या म्हणजे जास्त मोठ्या आपल्याला शेवयासारख्या नाही करायच्या त्या. आणि छान उकळू द्यायच्या आपल्याला त्या. आणि इकडे चाळण घेतलेली मी, त्याच्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि गार पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आणि थोडंसं तेल पण टाकायचं.
अशा मोकळ्या होतील बघा छानपैकी मस्त. इकडे मी शिमला मिर्च कापून घेतलेली आहे. आपण त्याच्यामध्ये गाजर, पत्ताकोबी, पण मी फक्त शिमला मिर्च वापरलेली आहे आणि कांद्याची पात घेतलेली वरून टाकण्यासाठी मस्त. आलं लसूण कापून घेतलं.